Santosh Deshmukh हत्येप्रकरणी अखेर सरकारी वकील Ujjwal Nikam यांची निवड झाली. मसाजोग गावातील ग्रामस्थांनी आणि संतोष देशमुखच्या कुटुंबांनी अन्नत्याग केला. त्यांच्या सात प्रमुख मागण्या होत्या. त्यामधील एक मागणी म्हणजे सरकारी वकील Ujjwal Nikam यांची निवड व्हावी आणि देशमुख कुटुंबाच्या मागणीप्रमाणे Ujjwal Nikam यांची निवड झाली. पण आता अनेकांनी Ujjwal Nikam यांच्यावरती प्रश्न उपस्थित केले आहे. खरंच Ujjwal Nikam Santosh Deshmukh कुटुंबाला न्याय मिळवून देतील का? कारण की Ujjwal Nikam हे भाजपचे एक कार्यकर्ता आहेत. तसेच त्यांना निवडणुकीला देखील भाजपकडून तिकीट देण्यात आली होती. याशिवाय Ujjwal Nikam हे धनंजय मुंडे यांच्या अतिशय जवळचे आहेत. अशा परिस्थितीमध्ये Ujjwal Nikam देशमुख कुटुंबाला योग्य न्याय मिळवून देतील का? Ujjwal Nikamवरती प्रश्न उपस्थित करण्याचं कारणही तसंच आहे. नेमकं सरकारी वकील निकम यांच्यावरती प्रश्न का उपस्थित केले जातात? चला सविस्तर पाहू. सरकारी वकील Ujjwal Nikam यांच्याबाबत सुषमा अंधारे यांनी ट्विटरवरती एक ट्विट केलं आहे आणि त्यांनी जे काही लिहिलंय ते ऐकल्यानंतर आपल्यालाही वाटेल खरंच सरकारी वकील निकम देशमुख कुटुंबाला योग्य न्याय देतील का? सुषमा अंधारे म्हणाल्या, संतोष देशमुख हत्येप्रकरणी सरकारी वकील Ujjwal Nikam यांची नियुक्ती करण्यात आली. पण या नियुक्तीवरती आनंद व्यक्त करण्याअगोदर सत्यता जाणून घ्या. एकोणतीस सप्टेंबर दोन हजार सहा रोजी नागपूरपासून सदोतीस किलोमीटर अंतरावरती तमसूर तालुक्यातील खैरलाजी गावामध्ये भूतमांगे हत्याकांड घडलं होतं. सिद्धार्थ गजभिये या गावातील एका दलित व्यक्तीचे शेतातील रस्त्यावरून स्थानिकांशी भांडण झालं होतं. मात्र या हल्ल्यामधून सिद्धार्थ गजभिये बचावले होते. त्यानंतर त्यांनी कामठी गावामध्ये जाऊन पोलीस तक्रार दिली होती. या तक्रारीचे साक्षीदार भैयालाल भूतमांगे आणि सुरेक्षा भोतमांगे हे दोघंही होते. या गोष्टीचा राग गावकऱ्यांनी मनामध्ये धरला होता. त्यामुळे गावकऱ्यांनी भोतमांगेच्या घरावरती हल्ला चढवला होता. या हल्ल्यामध्ये भूतमांगे कुटुंबातील चार जणांची हत्या झाली होती. पत्नी सुरेखा, मुलगी प्रियंका आणि दोन मुलं रोशन आणि सुधीर यांची हत्या झाली होती. एवढंच नाही तर गावकऱ्यांनी दलित असलेली प्रियंका हिच्यावरती गावकऱ्यांनी सामूहिक अत्याचार केला होता आणि तिचे हालहाल करून तिची हत्या करण्यात आली होती. भूतमांगे कुटुंबातील चार जणांची निर्घृणपणे हत्या झाली होती. या हत्याकांड प्रकरणामध्ये सरकारी वकील Ujjwal Nikam यांची निवड झाली होती. या हत्याकांड प्रकरणामध्ये एकूण चाळीस आरोपी निघाले होते. त्या चाळीसमधून ही संख्या अकरावरती गेली. फाशीची शिक्षा मात्र कोणालाही झाली नाही. हा खटला कोर्टामध्ये चालू असताना अकरा आरोपीमधील दोन जणांचा मृत्यू झाला होता. कुटुंबातील शेवटचा माणूस आणि या प्रकरणामध्ये वाचलेला माणूस भैयालाल भूतमांगे यांचे दोन हजार सतरामध्ये न्याय मागता मागता हृदयविकाराच्या झटक्याने मृत्यू झाला होता. ज्या गावातील लोकांनी अल्पवयीन मुलगी प्रियंका हिचे हालहाल करून तिच्यावरती अत्याचार करून तिची निर्घृणपणे हत्या करण्यात आली, त्या प्रकरणातील आरोपींना उज्ज्वल निकम फाशीची शिक्षा देऊ शकले नाही. उज्ज्वल निकम खरं चर्चेत आले ते अजमल कसाब केसमुळे. मुंबईमध्ये झालेल्या हल्ल्यामध्ये अजमल कसाब याला जिवंत पकडलं होतं. पण खरं तर कसाब केसमध्ये कोणताही वकील असता तरी देखील अजमल कसाबला फाशीची शिक्षाच झाली असती, कारण की त्याच्याबद्दल प्रचंड मोठे पुरावे होते. त्याशिवाय कसाब राष्ट्रविरोधी कारवाईमध्ये घटनास्थळी सापडला होता. एवढंच नाही तर उज्ज्वल निकम यांच्या मुलाने धनंजय मुंडे यांची केस लढली होती आणि आता दोन हजार पंचवीसमध्ये उज्ज्वल निकम हे भारतीय जनता पार्टीकडून निवडणूक देखील लढले होते. गेल्या दहा वर्षामध्ये साडेसात वर्ष भाजपचे देवेंद्र फडणवीस हेच राज्याचे गृहमंत्री राहिले आहेत. ते गृहमंत्री असताना बीड परळीमध्ये पोलिसांचा हौदाच चालू असतो. आता मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी अजूनही सरपंच हत्या प्रकरणी ज्या पोलिसांवरती आरोप केले जातात त्यांच्या अजूनही बदल्या केल्या नाहीत किंवा त्यांना निलंबितही केलेलं नाही. तरीसुद्धा आपल्या केसमध्ये वकील कोण असावा कोण नसावा हे ठरवण्याचा संपूर्ण अधिकार पीडित कुटुंबाचा असतो. त्यामुळे जर उज्ज्वल निकम यांची नियुक्ती आणि देशमुख कुटुंबांना हवी असेल तर तो त्यांचा स्वतंत्र अधिकार आहे, पण त्यांच्या इच्छेचा सन्मान केला पाहिजे. याशिवाय सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी देखील प्रश्न उपस्थित केला आहे. ज्या सरकारी वकिलांनी दोन हजार सहामध्ये भैयालाल भूतमांगे या कुटुंबामध्ये हत्याकांड घडलं होतं त्या पीडित मुलीला न्याय मिळवून दिला नाही, त्यामधील एकाही आरोपीला फाशीची शिक्षा झाली नाही. त्याशिवाय उज्ज्वल निकम यांचे धनंजय मुंडे यांच्याबरोबर चांगले संबंध आहे. शिवाय त्यांचा मुलगा धनंजय मुंडे यांची केस देखील लढला होता. याशिवाय उज्ज्वल निकमबद्दल हे देखील सांगितलं जातं ते भाजपचे कार्यकर्ता आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये खरोखरच संतोष देशमुख कुटुंबाला योग्य न्याय मिळेल का, असा अनेक लोकांनी प्रश्न उपस्थित केला आहे. उज्ज्वल निकम खरोखरच प्रामाणिकपणे संतोष देशमुख कुटुंबाला न्याय मिळवून देतील का? आपल्याला काय वाटतं एक कमेंट करून नक्की सांगा.
देवेंद्र फडणवीस आणि उज्ज्वल निकम यांची भेट मला वाटतं पहिल्या किंवा दुसऱ्या आठवड्यात जानेवारीच्या महिन्यात झाली होती आणि तेव्हापासून तेव्हा मी आधी थोडी निगेटिव्ह होते. मला असं वाटत होतं की उज्ज्वल निकम यांचे चिरंजीव जे आहेत त्यांनी धनंजय मुंडे यांचं बेल ऍप्लिकेशन फाईट केलं होतं, तर खरं न्यायाच्या भाषेत त्यांना ही केस घेता येत नाही, त्यांना रिक्यूज करावं लागतं. पण धनंजय देशमुख आणि देशमुख कुटुंब यांचा प्रचंड विश्वास उज्ज्वल निकम यांच्यावर आहे आणि खरं बघायला गेलं तर उज्ज्वल निकम यांची क्रेडिबिलिटीवर आपण कोणीच शंका घेऊ शकत नाही आणि मला असं वाटतं ते अतिशय मुद्देसूद मांडतात आणि न्याय देण्याचा प्रयत्न ते नक्की करतील असं मला देखील वाटत होतं. पण मला असं वाटतं माझ्या मागण्यापेक्षा धनंजय देशमुखांना काय हवं, त्या कुटुंबाला काय हवं हे जास्त महत्वाचं होतं आणि त्यांनी जे अन्नत्याग आंदोलन केलं होतं त्यातली प्रमुख मागणी हीच होती. वाईट एवढ्या गोष्टीचं वाटतं की ते सुद्धा मागायला दोन महिने लावले आणि ते अन्नत्याग आंदोलन केल्यानंतर त्यांची नियुक्ती केली, हे त्याचं दुर्दैव. मला असं वाटतं या सगळ्या गोष्टी तत्पर व्हायला हव्या होत्या, पण एस I T म्हणा, जजची नियुक्ती म्हणा आणि आता हे देखील म्हणा, ह्याला तब्बल दोन दोन तीन तीन महिने जे लावले गेले हे खरंच वाईट आहे. असं करू नये आणि न्याय हा सगळ्यांना समान आहे जे डायलॉग्स आपण ऐकतो तर खरा तसाच झाला पाहिजे. आता त्यांच्या बाकीच्या ज्या मागण्या आहेत की सगळे जे पोलीस होते जे त्यांच्या बरोबर बरोबर काम करत होते त्या सगळ्यांना सह आरोपी करा, ही जी कंप्लेंट आहे याची देखील दखल घेतली गेली पाहिजे. एवढंच नाही तर ते बालाजी तांदळे म्हणा, डॉक्टर वायबसे आणि त्यांच्या पत्नी म्हणा, त्यांच्याबरोबर राजेश पाटील, महाजन, शेलार या सगळ्या पोलीस ऑफिसर्सवर सह आरोपी म्हणून कारवाई झाली पाहिजे. मागचे जे एस पी होते बारगळ, त्यांच्यावर तर खास कारवाई झाली पाहिजे, कारण एस पी असून त्यांनी पूर्ण जिल्ह्याची जी अक्षरशः वाढ विल्हेवाट लावली त्यासाठी त्यांच्यावर देखील कारवाई झाली पाहिजे आणि त्यांना देखील सहआरोपी केलं पाहिजे, अशी सगळ्यांचीच मागणी आहे. मला वाटतं देशमुख कुटुंबाची आहे आणि आमच्या सगळ्यांची देखील आहे.